Fellow citizens, on the eve of stepping down from office, I am overwhelmed by a deep sense of gratitude and a political party the trust and confidence.
प्रिय देशवासियांनो, पदमुक्त होण्याच्या पूर्वसंध्येला माझ्याप्रती व्यक्त केलेला विश्वास आणि आपल्या पक्षांचे मी मनापासून हार्दिक आभार मानतो. तुम्हा साऱ्यांच्या विनम्रता आणि प्रेमानं मी सन्मानित झालो आहे.
Humbled by their kindness.
देशाला मी जितकं दिलं त्यापेक्षा खूप जास्त मला मिळालं आहे. यासाठी मी भारतीयांप्रती सदैव ऋणी राहीन. भावी राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि येणाऱ्या वर्षात त्यांना यश आणि सुखसमृद्धी मिळावी यासाठी शुभेच्छा देत आहे. आपल्या संस्थापकांनी राज्यघटना स्वीकारण्याबरोबरच अशा प्रबळ शक्तींना सक्रिय केलं ज्यांनी आम्हाला लिंग, जात, समुदाय यांच्या असमान बेड्यांमध्ये अडकून पडलेल्या आपल्या समाजाला मुक्त केलं. यामुळे सामाजिक आणि सांस्कृतिक विकासाची प्रेरणा मिळाली. त्याने भारतीय समाजाला आधुनिकतेच्या मार्गावर अग्रेसर केलं. प्रत्येक नागरिकाकरिता लोकशाही अथवा समान अधिकार, प्रत्येक पंथासाठी निरपेक्षता अथवा समान स्वातंत्र्य, प्रत्येक प्रांताची समानता तसंच आर्थिक समता अशा काही आवश्यक मूलभूत तत्वांच्या आधारे एका आधुनिक राष्ट्राचं निर्माण होत असतं. विकास वास्तवात आणण्यासाठी गरिबातल्या गरिबालाही आपण या राष्ट्राचे एक भाग आहोत याची जाणीव व्हायला हवी. प्रिय देशवासियांनो, 5 वर्षांपूर्वी जेव्हा मी या प्रजासत्ताकाच्या राष्ट्रपतीपदाची शपथ घेतली होती तेव्हा फक्त आपल्या राज्यघटनेचं केवळ शब्दशः नव्हे तर अगदी मनापासून सुरक्षा, संरक्षण आणि परिरक्षण करण्याचं मी वचन दिलं.
या 5 वर्षात प्रत्येक दिवशी मला आपल्या जबाबदारीची जाणीव होती. देशातल्या दुर्गम भागातील प्रवासातून मला खूप काही शिकायला मिळालं. महाविद्यालयं आणि विद्यापीठांच्या तरुण आणि प्रतिभावंतांकडून, वैज्ञानिक, नवोन्मेषी, विद्वान, कायदेतज्ञ, लेखक, कलाकार आणि विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञ अग्रणींसोबत केलेल्या चर्चेतूनही खूप काही शिकता आलं. या चर्चा आणि संवादानं मला एकाग्रता आणि प्रेरणा दिली. मी अतिशय कठोर परिश्रम केले. आपली जबाबदारी पार पाडण्यात किती यशस्वी झालो याची कसोटी इतिहासाच्या कठोर मापदंडावर होऊ शकेल. प्रिय देशवासियांनो, जसजसं व्यक्तीचं वय वाढतं त्याची उपदेश करण्याची प्रवृत्तीही वाढत जाते. परंतु माझ्याकडे देण्यासाठी कोणताही उपदेश नाही. गेल्या 50 वर्षांच्या सार्वजनिक जीवनादरम्यान भारताची राज्यघटना माझ्यासाठी पवित्र ग्रंथ राहिला आहे. भारताची संसदच माझं मंदिर राहिलं आहे. तर भारताच्या जनतेची सेवा हेच माझं ध्येय राहिलं आहे. या कालखंडात आत्मसात केलेलं सत्य मला तुमच्याशी वाटून घ्यायचं आहे. भारताचा आत्मा बहुलवाद आणि सहिष्णुतेमध्ये वसतो. भारत एक केवळ भौगोलिक सत्ता नाही. यामध्ये विचार, दर्शन, बौद्धिकता, औद्योगिक प्रतिभा, शिल्प, नवोन्मेषण आणि अनुभवांचा इतिहासही अंतर्भूत आहे. पिढ्यानपिढ्या विविध विचार आत्मसात करत आपल्या समाजाचा बहुलवाद निर्माण झाला आहे. संस्कृती, पंथ आणि भाषेचं वैविध्य भारताला विशेष बनवतं. आपल्या सहिष्णुतेची शक्ती प्राप्त होते. गेल्या शेकडो वर्षापासून हीच आपल्या सामूहिक चेतनेचा अविभाज्य भाग राहिली आहे. लोकसंवादाचे विविध पैलू आहेत. आपण तर्कवितर्क करू शकतो. आपण एखाद्या मुद्द्यावर सहमत होऊ शकतो किंवा सहमत होऊ शकत नाही. परंतु आपण विविध विचारांची आवश्यक उपस्थिती नाकारू शकत नाही. अन्यथा आपल्या विचार प्रक्रियेचं मूळ स्वरूपच नष्ट होऊन जाईल. सहृदयता आणि समानुभूतीची क्षमता आपल्या सभ्यतेचा खराखुरा पाया आहे. परंतु सध्या दर दिवशी आपल्या आजूबाजूला वाढती हिंसा दिसत आहे. अज्ञान, भय आणि अविश्वास हे या हिंसेच्या मुळाशी आहेत.
आम्ही आपला जनसंवाद शारीरिक आणि मौखिक अशा सर्व प्रकारच्या हिंसेपासून मुक्त करावा लागेल. एक अहिंसक समाजच लोकशाही प्रक्रियेत सर्वच वर्गांना, विशेष करून मागास आणि वंचितांच्या सहभागाला सुनिश्चित करू शकतो. एक सहानुभूतीपूर्ण आणि जबाबदार समाज निर्माण करण्यासाठी अहिंसेच्या शक्तीला आपल्याला पुन्हा जागृत करावं लागेल. पर्यावरणाचं संरक्षण हे आपल्या अस्तित्वाकरता अत्यंत गरजेचं आहे. निसर्ग आपल्याप्रती उदार राहिला आहे, परंतु जेव्हा हाव गरजेची मर्यादा पार करते तेव्हा निसर्ग प्रकोप दाखवतो. देशातले काही भाग विनाशकारी पुरामुळे तर काही भाग दुष्काळामुळे नेहमीच पीडित असल्याचं आपल्याला दिसतं. जलवायू परिवर्तनामुळे कृषी क्षेत्रावर भीषण परिणाम झाला आहे. आपल्या मातीचा कस सुधारण्याकरता, जलस्तराची घट रोखण्याकरता आणि पर्यावरणाचं संतुलन सुधारण्यासाठी कोट्यावधी शेतकरी आणि श्रमिकांबरोबर वैज्ञानिक आणि तंत्रज्ञान क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी काम करावं लागणार आहे. आता आपल्याला सगळ्यांनी मिळून एकजुटीनं काम करावं लागेल, कारण भविष्यात आपल्याला दुसरी संधी मिळणार नाही. राष्ट्रपती पदाची शपथ ग्रहण करताना जसं मी म्हटलं होतं की शिक्षण हे एक असं माध्यम आहे जे भारताला पुढल्या सुवर्णयुगामध्ये घेऊन जाऊ शकतं. शिक्षणाच्या परिवर्तनवादी शक्तीनंच समाजाचं पुनरुत्थान केलं जाऊ शकतं. यासाठी देशातल्या उच्च संस्थांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनवावं लागेल. आपल्या शिक्षण पद्धतीद्वारे अडथळ्यांना सामान्य स्वरूपात स्वीकारावं लागेल. मात्र त्यावर मात करून पुढे जाण्याकरता आपल्या विद्यार्थ्यांना घडवायला हवं. केवळ पाठांतराला स्थान न देता जिज्ञासू व्यक्तींचं सभास्थळ म्हणून विद्यापीठं विकसित करायला हवीत. आपल्या उच्च शिक्षण संस्थांमध्ये रचनात्मक विचारशीलता, नवोन्मेषी आणि वैज्ञानिक प्रवृत्तीला प्रोत्साहन द्यावं लागेल. यासाठी विचारविनिमय, वादविवाद आणि विश्लेषणाच्या माध्यमातून तर्काचा उपयोग करण्याची आवश्यकता आहे. विद्यार्थ्यांमध्ये हे सारे गुण रुजवायला हवेत आणि मानसिक स्वातंत्र्याला प्रोत्साहन द्यायला हवे.
आपल्यासाठी समावेशक समाजाचं निर्माण हा विश्वासाचा एक विषय असायला हवा. लोकसंख्येतला प्रत्येक वर्ग समान राहत असेल आणि त्याला समान संधी मिळत असतील अशा समावेशक राष्ट्राचं स्वप्न गांधीजींनी पाहिलं होतं. सर्व भारतीयांनी एकजूट होऊन निरंतर व्यापक होत असलेल्या विचार आणि कार्याच्या दिशेनं आगेकूच करावं अशी त्यांची इच्छा होती. वित्तीय समावेशकता हाच समतामूलक समाजाचा प्रमुख आधार आहे. आपल्याला गरीबात गरीब व्यक्तीला सक्षम बनवावं लागेल. त्यासाठी आपल्या धोरणाचे फायदे रांगेत उभ्या असलेल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत कसे पोहोचतील हे आपल्याला सुनिश्चित करावं लागेल. निरोगी, सुखी आणि सार्थक जीवन हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. सुखी असणं ही मानवी जीवनाकरता अत्यंत आवश्यक आहे. आनंदी असणं हे समान रूपानं आर्थिक आणि गैर आर्थिक मापदंडाचे परिणाम आहेत. सुखाचं लक्ष्य सातत्यपूर्ण विकासाच्या त्या लक्ष्याशी त्याला मजबूतीनं बांधलेलं आहे, जे मानवाच्या उत्तम सामाजिक समावेशकता आणि पर्यावरणाच्या स्थिरतेचं मिश्रण आहे. गरिबी दूर केल्यानं वेगानं सुखसमृद्धी वाढेल, पर्यावरणाचं आणि वसुंधरेच्या संसाधनांचं नुकसान थांबेल. सामाजिक समावेशकतेमुळे विकासाची फळं सर्वांना मिळणं सुलभ होईल. सुशासनामुळे पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि सहभागी राजकीय संस्थांच्या माध्यमातून लोक आपलं जीवन अजून चांगलं करू शकतील. प्रिय देशवासियांनो, राष्ट्रपती भवनातल्या माझ्या 5 वर्षांच्या कार्यकाळात आम्ही एक मानवीय आणि सुखी नगरसंकुलाचं निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आम्ही जी समृद्धी, जी संपन्नता बघितली ती प्रसन्नता आणि गौरव, स्मितहास्य आणि उत्तम आरोग्य, सुरक्षेची भावना आणि सकारात्मक कार्यासोबत जोडलेली आहे. स्मितहास्य करणं, आनंदी राहणं, जीवनावर हसणं, निसर्गाशी तादात्म्य पावणं आणि सर्व समुदायाबरोबरच सम्मिलित होणं आम्ही शिकलो. आनंद आणि सुख समाधान आपण या कालखंडात पाहिलं. यानंतर आपण या अनुभवाचा विस्तार शेजारच्या काही गावांमध्ये केला. हा प्रवास निरंतर सुरू आहे.
प्रिय देशवासियांनो, निरोप घेण्यासाठी मी तयार होत आहे. 2012च्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्राला उद्देशून केलेल्या माझ्या पहिल्या संबोधनात जे म्हटलं होतं त्याचा पुनरुच्चार करतो. या महान पदाचा सन्मान प्रदान करण्याकरता देशवासीय, लोकप्रतिनिधी यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे पुरेसे शब्द नाहीत. मात्र मला हे पूर्णपणे ठाऊक आहे की लोकशाहीत सर्वात मोठा सन्मान कोणत्याही पदात नाही, तर आपली मातृभूमी भारताचा नागरिक होण्यामध्ये आहे. आपल्या आईपुढे सर्व मुलं समान आहेत आणि राष्ट्रनिर्माणाच्या या जटिल कार्यात आपण पूर्ण प्रामाणिकपणे आणि समर्पित भावनेनं तसंच संविधानात स्थापित मूल्यांप्रती दृढ निष्ठेनं आपण सहभागी व्हावं, हीच भारताची अपेक्षा आहे. उद्या मी जेव्हा तुमच्याशी बोलेन तेव्हा राष्ट्रपती म्हणून नाही, तर तुमच्याप्रमाणेच एक सामान्य नागरिकांच्या रूपात संवाद साधेन. हा संवाद जो महानतेच्या दिशेनं भारताच्या प्रगतीपथाच्या एका प्रवाशाचा असेल. धन्यवाद. जय हिंद.